इंडिगोच्या असलेल्या या विमानाच्या असलेल्या गैरसोयीमुळे या देशामध्ये पाहायला मिळते. मी क्लिप बघितली, एका मातेचं पती निधन झाले, विमानाने ती डेड बॉडी न्यायची आहे. 2 दिवस झाले ती डेड बॉडी तिथेच आहे. हे देशामध्ये खाजगीकरणातून ज्यावेळेला निर्णय होतो त्याचा परिणाम काय होतो याचा प्रत्यंतर फक्त ह्या विमानाच्या असलेल्या गैरसोयीमुळे पाहायला मिळालं. देशातले एक दोन उद्योगपती जर गेले, अडचणीत आले, तर अख्खा देश अडचणीत येऊ शकतो. अशा प्रकारचा संकेत हे गेल्या काही वर्षापासून या देशात, राज्यात ज्या पद्धतीने कामकाज चालू आहे ते पाहिल्यानंतर भीती वाटते. पण छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण मावळे आहोत. मला अभिमान एवढ्याच गोष्टीचा आहे की आपल्या दोघांचेही पक्ष संपले म्हणून सांगितलं जातं, पण पक्ष संपत नसतो. तो सामान्य जनतेच्या आणि सामान्य असलेल्या माता भगिनींच्या ताकदीवर तो पक्ष उभा राहत असतो. मला अभिमान आहे की अरविंद मानेसारखा कार्यकर्ता नवी मुंबईमध्ये अनेक लोक गेल्यानंतर सुद्धा मला त्यांनी फोन करून सांगितलं की साहेब, काही झालं तरी मी शरद पवारांच्या पक्षाची प्रामाणिक राहणार आहे. आणि आज याच कार्यकर्त्याच्या असलेल्या ताकदीला आणि तुमच्या सर्वांचा आशीर्वाद मिळावा म्हणून मी या ठिकाणी उपस्थित आहे.